Nanded जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यात तहसील कार्यालयात स्वच्छालयाला कुलूप लावून ठेवले. बाहेर जाऊन आलेले शेतकरी, पुरुष, महिला हे स्वच्छालयात कुठं जावं असा गजब कारभार झालेला दिसून येतोय. पाणी पिण्यासाठी नाही, बसण्यासाठी टेबल खुर्ची नाही. शासनानं खूप निधी दिला तर दरवर्षी तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग बिल काढतात, तर तो निधी कुठे जातो असं शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गणेश गिरी यांनी जाब विचारला आहे. तसेच स्वच्छालयात पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तात्काळ करावी अशी मागणी केली आहे.
रोज सोमवारी तहसील कार्यालय येथे भेट दिली असता खरंच आम्हाला वाईट वाटते की तहसीलमध्ये अधिक कर्मचारी असतानासुद्धा आज आता 12:45 वाजत आहे तरी इथं कर्मचारी नाहीत, अजून तहसीलदार आले नाहीत. एक तहसीलदार आहे, एक तहसीलदार गायब आहेत. SDM कार्यालयामध्ये कोणी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जे महिलांना पुरुषाला जे शौचालय राहते तहसील कार्यालयाचं, आज बघितलं असताना दोन्ही याला लॉक लावलेलं आहे. म्हणजे जिथं जर ग्रामीण भागातून 40-30 किलोमीटरहून लोकं येतात, महिला येतात, त्यांना इथं सुविधा नाही. आणि शासन तर म्हणते शासन आपल्या दारी, पण आम्ही लोकंसुद्धा इथं तहसील कार्यालय येऊनसुद्धा इथं असुविधा आहेत सगळ्या. कारण आता लघवीला कुठं जायचं महिलांनी आणि माणसांनी हे आम्हाला कळत नाही. आणि तिथं आता प्रत्यक्ष बघलं असताना दोन्ही याला लॉक लावलेले आहेत. इतकी दुरवस्था या तहसील कार्यालयाची आहे. मी माननीय कलेक्टर साहेबाला विनंती करतो की बाबा जे अभाव आहे आमच्या तहसील कार्यालयाकडे लक्ष देऊन हे त्वरित सुधारणा करावं लागेल, अन्यथा आम्हाला या कार्यालयाविरुद्ध जन आंदोलन करण्याची पाळी येऊ नये ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
प्रतिनिधी माधव हणमंते, NTV news Marathi, Nanded.